मानवी आयुष्यामध्ये पैशाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पैसा मिळवण्यासाठी लोक रात्रंदिवस धडपड करत आहेत. या जगातले सगळे माणसं फक्त पैशासाठी कष्ट करत आहेत. सगळ्यांना वाटतं की पैसा मला मिळाला पाहिजे, मला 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 करत माणूस रात्रंदिवस पैशासाठी धडपड करत आहे. झोप लागत नाही माणसाला, परंतु सगळ्या माणसांना पैसा मिळत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. जर तुम्हाला पैसा मिळवायचा असेल तर तुम्हाला भगवान कुबेराची कृपा प्राप्त करून घ्यावी लागणार. धनाची जी देवता आहे कुबेर आहे आणि या कुबेराची जोपर्यंत तुमच्यावर कृपा होणार नाही तोपर्यंत तुम्ही कितीही कष्ट करा, तुम्हाला पैसा मिळणार नाही. मिळालेला पैसा तुमच्या घरात टिकणार नाही. मंडळी, कुबेराची कृपा तुमच्यावर जर होऊ द्यायची असेल, तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये पैसा मिळवायचा असेल, तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल, धनवर्षा तुमच्या घरामध्ये होऊ द्यायची असेल, तुमचं जर दारिद्र्य नष्ट करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की तो उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये धनवर्षा होईल, पैशाची काही कमी पडणार नाही. ती कुबेर मुद्रा तुम्हाला सांगणार आहे. ही कुबेर मुद्रा जर तुम्ही केली, ती कशा पद्धतीने करायची आणि याने आपल्याला पैसा कशा पद्धतीने मिळेल हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यांना पैसा पाहिजे असतो, परंतु पैसा सगळ्यांना मात्र मिळत नाही आणि मिळाला तर पैसा टिकत नाही. बरं चला मंडळी, पैशाची जी देवता आहे, धनसंपत्तीची जी देवता आहे, त्या देवतेचं नाव आहे कुबेर. काय नाव आहे? कुबेर. या जगामध्ये जेवढं काही धन आहे हे धन कोणाचं आहे? कुबेराचं. बघा, देह हे काळाचे, धन हे कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. म्हणजे काय तर हे धन जे आहे हे कुबेराचं आहे. कुबेर ही धनाची देवता आहे आणि या कुबेराला प्रसन्न करण्याकरिता आपण एक मुद्रा करायची. जर तुम्ही व्यायाम करत असाल, योगासन करत असाल तर त्यांच्यासाठी हा उपाय खास आहे. आणि ज्यांना व्यायाम करायचा नसेल, योगासन करायचं नसेल त्यांनी सुद्धा हा उपाय करा. पण त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कुबेर मुद्रा करायची. ही कुबेर मुद्रा आहे ना, ही कुबेर मुद्रा जर तुम्ही केली तर कुबेर देवता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला पैशाची काही कमी पडणार नाही. कारण कृपा झाल्यावर माणसाला सगळं काही मिळतं, फक्त कुबेराची कृपा पाहिजे. आणि लक्षात ठेवा, देवाच्या कृपेशिवाय माणसाला काही मिळत नाही. या जगामध्ये सगळेच लोक श्रीमंत झाले असते कष्टानं जर मोठे झाले असते तर. तर मंडळी, कुबेर मुद्रा काय असते हे तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला कुबेर मुद्रा करायची. ही कुबेर मुद्रा रोज सकाळी अंथरुणावरून उठल्या उठल्या करायची. शक्य झालं तर आंघोळ करून ज्या टायमाला तुम्ही पूजेला बसणार किंवा आंघोळ झाल्या झाल्या किंवा योगासन व्यायाम करत असताना तुम्ही ही मुद्रा करू शकता. सकाळी जर तुम्ही व्यायामाला जात असाल किंवा नका जाऊ, तुमची इच्छा, जायचं का नाही ते तुमचं तुम्ही ठरवा. परंतु सकाळी झोपेतून उठल्या उठल्या तुम्हाला ही कुबेर मुद्रा करायची. अंथरुणावर मांडी घालून बसायचं, पद्मासनात बसायचं, नाही तर कोणत्याही आसनात बसा, पण बसा. मंडळी, कुबेर मुद्रा करण्यासाठी हे 5 बोट आहेत आपले, बरोबर. आता अनामिका आणि करंगळी तुम्हाला माहिती आहे. ही बघा, ही अनामिका, ही करंगळी, ही अशी दाबायची. कुबेर मुद्रा कशी करायची सांगा. ही अशी दाबायची, अनामिका आणि करंगळी अशी हातात दाबायची. आणि त्यानंतर हे तीन जी बोटं आहेत, ही तीन बोटं ब्रह्म विष्णू महेश यांचं काम करतात. आणि ही जे खालची करंगळी अनामिका आहे का, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्य तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. सरस्वती आणि लक्ष्मीचं रूप याच्यामध्ये आहे, लक्षात घ्या. याला एक वैज्ञानिक कारण आहे आणि याला एक योगशास्त्रीय कारण आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर मंडळी, अनामिका आणि करंगळी दाबायची आणि त्यानंतर हे तीन बोट असे एकत्र करायचे आणि हे झाला बघा ही कुबेर मुद्रा. ही कुबेर मुद्रा तुम्ही सगळ्यांनी रोज सकाळी 5 मिनिटं करायची आणि 5 मिनिटं जर तुम्ही कुबेर मुद्रा केली तर तुमच्यावर भगवान कुबेराची कृपा होईल आणि तुमच्या घरावर धनवर्षा होईल. कुबेर मुद्रा कशा पद्धतीने करायची स्क्रीनवर बघून घ्या. अशा पद्धतीने कुबेर मुद्रा जर तुम्ही रोज करत असाल तर तुमच्या घरामध्ये काही कमी पडणार नाही, कुबेराचा आशीर्वाद तुम्हाला राहील. ही माझी 100% गॅरंटी आहे. आणि हा उपाय कुठं आलतू फालतू नाही आहे, आपल्या योगशास्त्रामध्ये याचं वर्णन आहे. या कुबेर मुद्रेने तुमची एकाग्रता वाढेल, मानसिक ताण कमी होईल, घरातल्या चिंता दूर होतील, घरामध्ये संपत्ती येईल, घरातलं दारिद्र्य नष्ट होईल. अशा अनेक प्रकारचे फायदे या कुबेर मुद्रेमध्ये आहेत. तुम्ही सर्वांनी कुबेर मुद्रा आवर्जून करावी ही माझी मनापासून विनंती आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.